येत्या चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुसरा श्रावण सोमवार येत आहे आणि या दिवशी शिवामूठ ही तिळाची असणार आहे. त्यामुळे पांढरे तीळ तुम्ही पा तीळ आणि पाणी एकत्र करून याची शिवामूठ आपल्या महादेवांना अर्पण करायची आहे. श्रावण महिना संपण्यापूर्वी तुम्हाला जर हे फूल कुठे दिसलं तर अजिबात सोडू नका. या फुलाला खूप मान असतो आणि या फुल हे फूल महादेवांना अतिशय प्रिय आहे. हे फी फूल जर तुम्ही पिंडीवर वाहिलं तर तुमच्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात. याशिवाय तुम्ही जर श्रावण सोमवार उपवास करत असाल तर कोणत्या चुका तुम्हाला टाळायच्या आहेत याबद्दलची सुद्धा माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो, आपण जी काही शिवामूठ वाहतो त्यानंतर त्या धान्याचं नेमकं काय करायचं. याशिवाय श्रावण सोमवार उपवासाला भगर वरई चालते का याबद्दल सुद्धा संभ्रम असतो. याशिवाय श्रावण सोमवार उपवासाला कोणते पदार्थ आपल्याला खायचे नाहीयेत किंवा कोणती फळं ही सुद्धा वर्ज्य आहेत, कोणती भाजी आपल्याला या दिवशी उपवास सोडताना खायची नाही, कोणत्या रंगाची साडी घालायची नाही, कोणत्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेले बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये हर हर Mahadev नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम आपण बघूया की श्रावण महिना संपण्याच्या आधी किंवा संपूर्ण श्रावण महिन्याभरात तुम्हाला हे फूल जर दिसलं तर ते नक्की तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. कोणतं आहे ते फूल? तर वास्तुशास्त्रामध्ये गोकर्णीचं फूल म्हणजे ज्याला अपराजिता असं म्हटलं जातं, हे सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे गोकर्ण फुलांचा उपयोग Mahadev, विष्णू, शनिदेव याशिवाय देवी Lakshmi आणि दुर्गा देवीच्या पूजेत सुद्धा केला जातो. प्रत्येकाच्या जीवनामध्ये पैसा हा एक महत्त्वाचा घटक आहे. आपल्याजवळ जर पैसे असतील तर त्याचा उपयोग आपण चांगल्या कामासाठी केला पाहिजे आणि त्यामुळे गोकर्ण ही भारतामध्ये उगवणारी एक आयुर्वेदिक औषधीसुद्धा मानली जाते. गोकर्णी किंवा गोकर्ण तिलाच अपराजितासुद्धा म्हटलं जातं, म्हणजेच कधीच पराजित न होणारी अशी ही अपराजिता असं या फुलाला म्हटलं जातं. यानंतर याचा अनेक आयुर्वेदिकसुद्धा उपयोग आहेत. याशिवाय हा हे फूल अत्यंत पवित्रसुद्धा मानलं जातं. त्यामुळे श्रावण महिन्यात तुम्हाला जर हे फूल दिसलं तर नक्की तुम्हाला ते शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. श्रावण सोमवारी जर तुम्ही उपवास करत असाल तर या दिवशी तुम्ही फळं आणि दूध यावर हा Upay उपवास करू शकता. मात्र जर तुमच्या काही औषधा किंवा गोळ्या चालू असतील किंवा तुम्हाला उपवास धरणं शक्य नसेल तर अशा वेळी तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. मात्र यामध्ये भगर किंवा वरई ही वर्ज्य मानली जाते, त्यामुळे तुम्हाला भगर आणि वरई खाता येणार नाही. या व्यतिरिक्त तुम्ही उकडलेले बटाटे किंवा रताळा रताळे किंवा शिंगाड्याचं पीठ, यानंतर राजगिऱ्याचं पीठ, राजगिरा हे हे वस्तू तुम्ही खाऊ शकता. यानंतर जर तुम्ही उपवासाला काही फळं खाणार असाल तर या फळांमध्ये चुकूनसुद्धा तुम्हाला चिंच, फणस या फळांचा वापर करायचा नाही. ही फळं या श्रावण उपवासासाठी, श्रावण सोमवार उपवासासाठी वर्ज्य मानली जातात. त्यामुळे चुकूनसुद्धा चिंचल किंवा शक्यतो या उपवासाला म्हणजे श्रावण सोमवाराच्या उपवासाला मीठ वर्ज्य असतं. मिठाचे पदार्थ, तळलेले पदार्थ खात नाहीत. परंतु तुम्हाला जर मीठ वापरायचंच असेल तर तुम्ही सैंधव मिठाचा वापर करू शकता, सफेद मीठ वापरायचं नाही. आणि फळांमध्ये चिंच, जांभूळ, फणस हे फळ वर्ज्य मानलं जातं, त्यामुळे तुम्ही या दिवशी याचं सेवन करायचं नाही. याशिवाय जर तुम्ही उपवासाच्या दिवशी म्हणजे संध्याकाळी उपवास सोडत असताना वांग्याची भाजीसुद्धा करायची नाही. वांग्याची भाजी ही श्रावण सोमवारच्या उपवासाला चालत नाही. याशिवाय तुम्ही ज्वारीची भाकरी खात असाल तर ते त्याचीसुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. ज्वारीची भाकरी ही श्रावण सोमवाराच्या उपवासाला उपवास सोडताना अजिबात चालत नाही. त्यामुळे शक्यतो चपाती किंवा तुम्ही दही भात खाऊन हा उपवास सोडू शकता. दुसरा श्रावण सोमवार म्हणजे चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शिवमूठ ही तिळाची असणार आहे. त्यामुळे या दिवशी तुम्हाला तीळ हातात घ्यायचे आहे. यानंतर हातावर थोडं थोडं पाणी सोडत वरून ही शिवमूठ शिवलिंगावर अर्पण करायची आहे. ही अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. ही शिवामूठ वाहिल्यानंतर आपल्याला असा प्रश्न पडतो की वाहिलेल्या धान्याचं नंतर काय करायचं. हे धान्य तुम्ही पशुपक्ष्यांना खायला घालू शकता किंवा निर्माल्यामध्ये सोडू शकता. यानंतर ह्या उपवासाचं फळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. या दिवशी तुम्ही शक्य असल्यास पांढऱ्या रंगाची साडी नक्की घाला, परंतु जर तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचं वस्त्र नसेल तर कोणताही लाईट कलर म्हणजे ब्राईट कलर तुम्ही घालू शकता. मात्र या दिवशी या उपवासाला कोणताही डार्क कलरचे कपडे तुम्हाला टाळायचे आहे, शक्यतो टाळायचे आहेत. आणि शक्य असेल तर काळ्या रंगाचं वस्त्र तर चुकूनसुद्धा घालू नका. काळ्या रंगाचं वस्त्र हे Mahadev आंच्या सात्विक पूजेसाठी वर्ज्य मानलं जातं. ज्यावेळी ही पूजा अघोरी पद्धतीने होते किंवा जिथे अघोरी पूजा केली जाते त्या ठिकाणी काळं वस्त्र चालतं, कारण ती तामसिक पूजा असते. पण आपण सात्विक पूजा करतो आणि घरातच पूजा करत असतो जिथे स सकारात्मक ऊर्जा असते, त्यामुळे या दिवशी तुम्हाला शक्यतो ब्राईट कलर किंवा पांढऱ्या रंगाचं वस्त्रच घालायचं आहे. बरेच जण श्रावण सोमवाराचा उपवास सोडत असताना चुरमा खाऊन हा उपवास सोडतात. ह्या चुरमा कसा बनवायचा याचा उल्लेख तुम्हाला सोळा सोमवार व्रतामध्ये सापडणार आहे. याशिवाय तुम्ही घरातलं सात्विक जेवण बनवून ते सुद्धा खाऊ शकता आणि त्यावर उपवास सोड सोडू शकता. मात्र ज्वारीची भाकरी चुकून सुद्धा खाऊ नका. आता शिवामूठ ही तुम्ही एकदा सुद्धा अर्पण करू शकता किंवा शिवामूठ तीन वेळा अर्पण केली तरी सुद्धा चालेल. यानंतर ही शिवामूठ जेव्हा तुम्ही अर्पण करत असता त्यावेळी सलग तुम्हाला पाणी सोडतच ही शिवामूठ अर्पण करायची आहे आणि आपल्या तोंडामध्ये कोणताही शिवाचा एक मंत्र तुम्ही जप करू शकता.
यामध्ये ओम नमः शिवाय असेल किंवा सांब सदाशिव असेल अशा पद्धतीचा मंत्रजाप करत करतच तुम्हाला ही संपूर्ण पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. Mahadev हे अतिशय भोळे आहेत, त्यामुळे तुम्ही जी काही गोष्ट किंवा जी काही पूजा त्यांच्यासाठी करणार आहात ही जेव्हा मनापासून करता तेव्हा प्रत्येक गोष्ट त्यांच्यापर्यंत पोचत असते. फक्त मनातील भाव हा पवित्र सात्विक असला पाहिजे. त्यांच्याबद्दल त्यांच्याप्रती तुम्हाला ती भावना असली पाहिजे जी भावना त्यांच्यापर्यंत आपल्यातून पोहोचणार आहे. आणि त्यामुळे मनोभावे आणि शुद्ध अंतःकरणाने जेव्हा तुम्ही पूजा करणार त्यावेळी तुमच्या उपवासाचं फळ, तुमच्या व्रताचं फळ तुम्हाला नक्कीच प्राप्त होतं. श्रावण सोमवारची पूजा करत असताना सर्वप्रथम गणपती बाप्पांना आपल्याला गंगाजलाने दुधाने अभिषेक करून गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. यानंतर दिवा लावून आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे. यानंतर शिवपिंडीला सुद्धा गंगाजलाने मग कच्च्या दुधाने म्हणजेच निरशा दुधाने आंघोळ घालून घ्यायची आहे. यानंतर ही पिंड स्वच्छ करून घ्यायची आहे. मग ही पिंड तुम्हाला पाटावर एखाद थोडंसं तांदूळ टाकून त्याच्यावर हळद वाहून मग तु किंवा भस्म वाहून तुम्ही ही पिंड त्याच्यावर ठेवून द्यायची आहे. या पिंडीला पाण्याचा अभिषेक करायचा आहे. यानंतर कच्च्या दुधाचा अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे जर मध असेल तर मधाने अभिषेक केला तरीसुद्धा चालेल किंवा पंचामृताने अभिषेक केला तरीसुद्धा चालणार आहे. याशिवाय मग याच्यावर तुम्हाला भस्म अर्पण करायचा आहे किंवा तुमच्याकडे जर पांढरं चंदन असेल त्याचा लेप जरी तुम्ही केला तरीसुद्धा चालणार आहे. ज्या काही थंड आणि सात्विक गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी तुम्हाला महादेवांना अर्पण करायच्या आहेत. यानंतर बेलपत्र वाहायचे आहे. बेलपत्र वाहत असताना ओम नमः शिवाय याचा जाप आपल्याला सतत तोंडामध्ये ठेवायचा आहे. यानंतर बेलपत्र अर्पण केल्यानंतर बेलफळ हे सुद्धा धोत्र्याचं फळ हे सुद्धा अर्पण करून घ्यायचं आहे. ही सर्व फळं शांत आणि शीतल मानली जातात आणि त्यामुळे ती महादेवांना अतिशय प्रिय आहेत. अशा पद्धतीने साधी आणि सोपी पूजा केल्यानंतर तुमची मनोकामना महादेवांकडे व्यक्त करायची आहे. Mahadev हे अतिशय भोळे आहेत, तुमच्या मनातल्या इच्छा ते लवकरच पूर्ण करतील. चला तर मग मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये हर हर Mahadev नक्की लिहा. याशिवाय व्हिडिओला लाईकसुद्धा करा. चला तर मग भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच व महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.